श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट संस्थानात नथोबा नावाचा एक स्वामीभक्त खजिनदाराच्या हुद्द्यावर काम करीत होता. पराकाष्ठेचा स्वाभिमान असलेला नथोबा आपल्या कर्तव्यात अतिशय चोख होता. स्वामींची सकाळ संध्याकाळ पूजा करून त्यांच्याच नामस्मरणात तो अखंड दंग असायचा. सत्वस्थ वृत्तीचा नथोबाचा द्वेष करणारे दुष्ट लोक अक्कलकोटात होते. त्या दुष्ट लोकांनी काय केले तर खजिन्यातले 2000 रुपये काढून घेतले. नथोबाला काहीच माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी ह्याच दुष्ट लोकांनी राजाला जाऊन सांगितले की, "महाराज, आपण नथोबावर खूप विश्वास टाकता, परंतु खजिना नीट सांभाळला जातो की नाही ते पहा. रोज थोडे थोडे पैसे हा तुमचा खजिनदार काढून घेतो आहे असा आमचा संशय आहे.) राजाने खजिन्यातली रक्कम मोजण्याचे आदेश दिले तेव्हा त्यात 2000ची तूट आहे हे राजेसाहेबांच्या लक्षात आले. राजाने नथोबाला कैद करून तुरुंगात टाकले. अत्यंत प्रामाणिक असणाऱ्या नथोबाला खूप वाईट वाटले. त्याने स्वामींचा धावा केला. रात्रभर नथोबा अस्वस्थ होता. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. राजेसाहेब स्वामींच्या दर्शनाला आले आणि हात जोडून उभे राहिले. त्यांच्याबरोबर दाजीबा भोसले हे त्यांचे कारभारी आले होते. ह्याच कारभाराने खजिना मोजून 2000ची तूट आहे असे राजेसाहेबांना सांगितले होते. राजेसाहेबांना पाहताना स्वामींनी राजांकडे जळजळीत नजरेने पाहिले. राजेसाहेब घाबरले. स्वामींना त्यांनी वाकून नमस्कार केला. तेव्हा स्वामी कडाडले. म्हणाले, "खजिना नीट मोजला काय? कारण नसताना आमच्या भक्तांना तुरुंगात डांबून ठेवता?" राजा घाबरला. त्याने दाजीबांना पुन्हा खजिना मोजायला सांगितला. रक्कम बरोबर होती. एका पैशाची तूट नव्हती. राजाला पश्चाताप झाला आणि त्याने नथोबाला कैदेतून मुक्त केले. त्याची क्षमा मागितली. पुन्हा कामावर यायची विनंती केली. नथोबाला स्वामींनी कृपावंत होऊन मदत केली होती. नथोबा स्वामींकडे धावत धावत आला. स्वामींच्या चरणांवर आपला माथा ठेवला. अश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. म्हणाला, "स्वामी, तुमची लीला अगाध आहे. आता मी फक्त तुमचीच सेवा करणार." नथोबाने राजाची चाकरी सोडली आणि तो स्वामीचरणी सेवा करू लागला. आता त्याच्या आनंदाला दिशा पुरत नव्हत्या.